नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक तीन, भगवान शिवजींचे महात्म्य, नैमिषारण्य उपाख्यान. श्री गणेशाय नमः. ब्रह्माजी म्हणाले, महर्षींनो, तुम्ही ज्यांच्याविषयी जाणून घेण्यास उत्सुक आहात ते पुराण पुरुष परमेश्वर भगवान शिवजीच आहेत. मी त्यांच्याविषयी काय सांगणार? तथापि मला जे ज्ञात आहे ते थोडक्यात सांगतो. शिवप्रभू हे मन आणि वाणी यांच्या पलीकडचे आहेत. त्यांच्या आनंदमय स्वरूपाचा साक्षात्कार झालेला मनुष्य कधीही कोणालाही घाबरत नाही. मी, विष्णू, रुद्र, इंद्रादिक सर्व देव आणि इंद्रियांसहित असलेला सर्व भूत समूह त्यांच्यापासूनच उत्पन्न झालेला आहे. ते कारणांचे स्रष्टा आणि परमकारण आहेत. त्यांच्याशिवाय अन्य कोणाकडूनही जगाची निर्मिती होत नाही. ते सर्व ऐश्वर्याने संपन्न असल्यामुळे सर्वेश्वर आहेत. मोक्षाची इच्छा असणारे साधक आपल्या हृदयाकाशात त्यांचे ध्यान करतात. त्यांनी मला पुत्ररूपाने उत्पन्न करून सर्व वेदांचे ज्ञान दिले. त्यांच्याच कृपाप्रसादाने मला प्रजापती पद प्राप्त झाले आहे. ते प्रकाशमान आकाशात वृक्षाप्रमाणे निश्चल भावाने स्थित आहेत. त्या महात्मा पुरुषामुळेच हे सर्व जग परिपूर्ण आहे. ते निष्क्रिय जीवांना सक्रिय करतात. एका बीजाला अनेक रूपात परिणत करतात. ते सर्वांचे शासन करते आहेत. ते जीवांसहित सर्व लोकांना आपल्या अधीन ठेवतात. ते सर्वत्र सर्व रूपांनी स्थित आहेत. सर्व लोकांच्या हृदयात सूक्ष्म पुरुष रूपाने भगवान शिवजीच नित्य विराजमान आहेत. ते सर्व साक्षी आहेत, पण त्यांना मात्र कोणी पाहत नाही. ते संपूर्ण विश्वाचे अधिष्ठान आहेत. अनंत शक्तिशाली, कालापासून मुक्त, कालप्रेरक आणि अखिल कारणांवर सत्ता गाजवणारे आहेत. त्यांच्यासाठी दिवसही नाही आणि रात्रही नाही. त्यांच्यासारखा आणि त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. त्यांचे ज्ञान, बल आणि क्रियारूप पराशक्ती स्वाभाविक आणि नित्य आहे. ते अव्यक्त, अविनाशी आणि अमृत स्वरूप आहेत. जो सद्भक्त निरंतर त्यांचेच ध्यान करतो त्याची सर्व माया आपोआप दूर होते आणि तो त्यांनाच प्राप्त होतो, शिवस्वरूप होतो. भगवान महादेव स्वयंभू आहेत. त्यांना कोणीही प्रकाशित करू शकत नाही, कारण सूर्यचंद्रासह ते संपूर्ण विश्व त्यांनीच प्रकाशित केलेले आहे, असे सनातन श्रुती म्हणते. त्यांच्याविषयी जाणून घ्यावे असे तेच एकमात्र आराध्य देव आहेत. पण ते ज्ञानाचा विषय नाहीत हे तत्व मनुष्य सूक्ष्म बुद्धीने जाणू शकतो. ते नाम, रूप व अनुभव यांच्या पलीकडचे आहेत, हेच परमसत्य आहे. ते सर्वांच्या आधीचे असले, सर्वांचे आदिकारण असले तरी त्यांना आरंभही नाही आणि अंतही नाही. ते स्वभावतः निर्मळ, स्वतंत्र, परिपूर्ण, स्वेच्छाधीन आणि चराचर रूप आहेत. त्यांचे शरीर अप्राकृतिक दिव्य आहे. श्रीमान महेश्वर लक्ष आणि लक्षणांनी रहित आहेत. नित्यमुक्त असून सर्वांना मुक्त करणारे आहेत. काळाच्या पलीकडचे असून काळाला प्रेरणा देणारे आहेत. त्यांचे स्थान सर्वांच्या वर असले तरी ते स्वतःच सर्वांचे निवासस्थान आहेत. ते सर्वज्ञ असून सहा प्रकारच्या मार्गांनी युक्त अशा या विश्वाचे पालक आहेत. ते परम उत्कृष्ट, अनंत महिमा असलेले, अक्षय ऐश्वर्याने संपन्न, अमोघ कर्तृत्ववान, भक्तांचे हित करते आणि ज्ञानाचे असीम भांडार आहेत. अनंत रूप राशीरूपी मकरंदाचे सेवन करणारे भ्रमर आहेत. ब्रह्मांडाला रगडून मातीच्या गोळ्याप्रमाणे करण्याच्या कलेत निष्णात आहेत. औदार्य, माधुर्य, गांभीर्य, धैर्य आणि शौर्य यांची पराकाष्ठा आहेत. ते उपमारहित आहेत. सर्व प्राणीमात्रांचे राजाधिराज आहेत. विश्वनिर्मिती हे त्यांचे विस्मयकारक कृत्य आहे. ते आपल्यापासूनच जगाला व्यक्त करतात आणि शेवटी ते आपल्यातच विलीन करून घेतात. ते विश्वाचे अदृश्य सूत्रसंचालक आहेत, नियामक आहेत. त्यांच्या इच्छेने व आज्ञेने कोणीही उल्लंघन करू शकत नाही. ते सर्वांना आपल्या अधीन ठेवतात आणि त्यांना विभिन्न कार्यासाठी नियुक्त करतात. पराभक्तीशिवाय अन्य कोणत्याही प्रकारांनी त्यांचे दर्शन होत नाही. म्हणूनच प्राचीन महात्म्यांनी शिवविषयक भक्ती आणि प्रेम उत्पन्न व्हावे म्हणून व्रत, दान, तपादी साधनांचा पुरस्कार केला. आजही मी भगवान विष्णू, रुद्र, अन्य देव आणि असुर यांच्या दर्शनासाठी उग्र तपश्चर्या करत असतो. धर्मभ्रष्ट, आचारभ्रष्ट, मूढ, दुष्ट आणि कुत्सित विचारांच्या लोकांना त्यांचे दर्शन कधीही होत नाही. भक्तजन आत अंतःकरणात आणि बाहेर त्यांचेच ध्यान व पूजन करतात. शिव महाप्रभूंचे रूप तीन प्रकारचे आहे, स्थूल, सूक्ष्म आणि दोहोंच्या पलीकडचे. आम्ही सर्व देव त्यांचे स्थूल रूप प्रत्यक्ष पाहू शकतो. त्यांच्या सूक्ष्म रूपाचे दर्शन केवळ योग्यांनाच होते आणि या दोहोंच्या पलीकडचे असलेले जे नित्य ज्ञानस्वरूप, आनंदमय व अविनाशी भगवान वत्स स्वरूप हे त्यावर निष्ठा ठेवणाऱ्या भजनपरायण भक्तांच्याच दृष्टीस पडते. याविषयी अधिक काय सांगू? भगवान शिवजींबद्दल आपल्या अंतःकरणात असलेली प्रेमभक्ती हेच गुह्यात गुह्य आणि परम उत्कृष्ट असे साधन आहे. जो भक्तीने युक्त आहे तो संसाररूपी बंधनातून मुक्त होतो. ही भक्ती शिवकृपेनेच प्राप्त होते आणि त्यांची कृपा भक्तीनेच साध्य होते. अंकुरापासून बीज आणि बीजापासून अंकुर उत्पन्न होतो. त्याप्रमाणे भक्ती आणि कृपा या दोन्ही गोष्टी एकमेकींच्या आश्रित आहेत. जीवाला भगवत कृपेने सर्व सिद्धींचा लाभ होतो.
भगवत कृपा प्राप्त व्हावी म्हणून साधना करावी. शिवजींना प्रसन्न करून त्यांना साध्य करून घेण्याचा धर्म वेदांनी प्रतिपादन केलेला आहे. वेदांच्या अभ्यासाने पूर्वीचे पाप आणि पुण्य समान होते. या साम्यतेने अंतःशुद्धी किंवा प्रसन्नता प्राप्त होते. त्यायोगे धर्माची वृद्धी होते. धर्माच्या वृद्धीने जीवाच्या पापांचा नाश होतो. अशा प्रकारे ज्याचे पाप क्षीण झाले आहे त्या जीवाला अनेक जन्मांच्या अभ्यासाने क्रमशः उमा महेश्वरांच्या तत्वाचे ज्ञान प्राप्त होते. त्यांच्याविषयी हृदयात भक्तिभाव उत्पन्न होतो. ज्ञानयुक्त भक्तीने त्यांच्या गुणांचा विचार केल्याने शिवकृपेचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपाप्रसादाने कर्मफलांचा त्याग होतो आणि कर्मफल त्यागाने वृत्ती आपोआपच शिवधर्मानुगामी होते. हा धर्मही दोन प्रकारचा आहे, गुरु अपेक्षायुक्त आणि गुरु अपेक्षारहित. यात गुरुची अपेक्षा न करणाऱ्यापेक्षा गुरुची अपेक्षा करणारा केव्हाही श्रेष्ठच असतो. तो गुरु आज्ञेने शिवधर्मात तत्पर राहतो आणि शिवज्ञानाने युक्त होतो. ज्ञानप्राप्ती झाल्याने त्याला प्रपंचात दोष दिसू लागतो. त्याच्या मनात विषयाबद्दल विरक्ती आणि शिवजींबद्दल विलक्षण भक्ती व प्रेम उत्पन्न होते. ज्ञान आणि ध्यानाने युक्त होऊन तो योग प्रवृत्त होतो. योगाने पराभक्ती, पराभक्तीने शिवजींची कृपा प्रसन्नता आणि त्यांच्या कृपेने मोक्ष प्राप्ती होते. तो साधक शिवपदास प्राप्त होतो, शिवस्वरूप होतो. याप्रमाणे मी तुम्हाला अनुग्रह होण्याचा क्रम कथन केला. ज्या पुरुषाची जशी योग्यता आहे त्याप्रमाणे त्याला प्रसा प्रासादाची प्राप्ती होते. कोणी गर्भात असताना तर कोणी जन्म घेऊन मुक्त होतो, कोणी बाल्यावस्थेत, कोणी यौवनावस्थेत तर कोणी वृद्धावस्थेत मुक्त होतो, कोणी तिर्यक योनीत जाऊन, कोणी नरक यातना भोगून तर कोणी पुण्यसंचय क्षीण झाल्यामुळे स्वपदापासून च्युत होऊन मुक्त होतो, कोणी पद क्षीण झाल्यावर या कर्मभूमीत जन्म घेऊन तर कोणी स्वर्गात जाऊन तेथे काही काळ राहून मग मुक्त होतो. अशा रीतीने मनुष्याला वेगवेगळ्या प्रकारे मुक्ती मिळते. थोडक्यात सांगायचे तर प्रत्येकाला शिवकृपेने त्याच्या भावानुसार व ज्ञानानुसार आत्यंतिक आनंदाची प्राप्ती होत असते. म्हणूनच माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुम्ही सर्व महर्षींनी आपल्या स्त्री पुत्रादिकांसह सदाचारी राहून अग्निहोत्रादी नित्यकर्मांचे पालन करत मन आणि वाणीने निर्मळ राहून भगवान शिवजींचेच ध्यान करावे. त्यांच्यावर निष्ठा ठेवून त्यांच्या भजनात तत्पर राहावे, त्यांच्यातच मन लावावे, त्यांचेच आश्रित होऊन राहावे. सर्व कार्य करत असताना मनाने त्यांचे चिंतन करावे. तुम्ही एक सहस्त्र दिव्य वर्षापर्यंत दीर्घ यज्ञाचे अनुष्ठान करून तो पूर्ण करा. त्या यज्ञाच्या शेवटी मंत्रांनी आवाहन केल्यावर वायुदेव स्वतः तेथे येतील.
ते तुमच्या कल्याणाचा श्रेयस्कर उपाय सांगतील. मग तुम्ही पुण्यकारक वाराणसी नगरीत जा. तेथे पिनाकपाणी भगवान शंकर भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी आंबेसह नित्य विहार करतात. तेथे तुम्हाला एक मोठे आश्चर्य दिसेल. मग तुम्ही माझ्याकडे या. मी तुम्हाला मोक्षाचा उपाय सांगेन. त्यामुळे तुमची अनेक जन्मांच्या संसार बंधनातून सुटका होईल. तुम्हाला याच जन्मात मुक्ती मिळेल. मी हे मनोमय चक्र निर्माण केले आहे. हे तुमच्या देखतच सोडतो. ज्या ठिकाणी याची नेमी म्हणजे धाव किंवा परीघ तुटेल ती भूमी तपासाठी शुद्ध आहे असे तुम्ही समजा. त्यानंतर ब्रह्माजींनी सूर्यासमान तेजस्वी असलेल्या त्या मनोमय चक्राकडे पाहिले आणि महादेवांना नमस्कार करून ते सोडले. लोकनाथ ब्रह्माजींना वंदन करून ते श्रेष्ठ ब्राह्मण त्या चक्राच्या पाठोपाठ निघाले. ते चक्र निर्मळ जल असलेल्या एका वनात मनोहर शिळेपाशी जाऊन पडले. तेथे चक्राची नेमी भग्न झाली, म्हणूनच त्या वनाला नैमिषारण्य हे नाव प्राप्त झाले. मुनिपूजित अशा या वनात अनेक यक्ष, गंधर्व आणि विद्याधर येऊन राहू लागले. याच ठिकाणी अठरा द्वीपांवर राज्य करणारा पुरुरवा राजा विलासाकरिता उर्वशीजवळ आला होता. त्याने अज्ञानाने धर्माचे अतिक्रमण करून मुनींची यज्ञशाळा हरण केली. त्यामुळे संतापलेल्या मुनींनी त्याच्यावर वज्रासारखे दर्भ टाकले होते. प्राचीन काळी जगतसृष्टीची इच्छा करणारे विश्वस्रष्टा तसेच गाय ग्राह्यपत्य अग्नीचे उपासक असलेल्या ब्रह्मज्ञ प्रजापतींनी इथेच दिव्य यज्ञ केला होता. येथे शब्दशास्त्र, अर्थशास्त्र आणि न्यायशास्त्रात निपुण असलेल्या महर्षींनी शक्ती, ज्ञान आणि क्रियायोगाद्वारे शास्त्रीय विधीचे अनुष्ठान केले होते. येथेच वेदवेत्या विद्वानांनी अतिवाद करणाऱ्या वेदबहिष्कृत नास्तिकांना पराभूत केले होते. असो, या वनात हिंसक जीवजंतूंचा अभाव आहे. उत्तम रसयुक्त फळ देणारे वृक्ष आहेत. स्फटिकांसारख्या पर्वतातून उगम पावलेले अमृतमधुर आणि स्वच्छ पाणी आहे. नैमिषारण्य हे खरोखरच शांत, सुरम्य आणि पवित्र स्थान आहे. ब्रह्माजींचे मनोमय चक्र येथे भग्न झाले तेव्हापासून हा वनप्रदेश ऋषींची तपोभूमी म्हणून विख्यात झाला. अध्याय तिसरा समाप्त.